सर्वांना नमस्कार. अर्जुन मयुरी पर्व नवे या लव्ह स्टोरीचे 9 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता अर्जुनराव निलेशचं लग्न जमवून आले आणि सोपवलेली कामगिरी फत्ते करून किल्ला सर करूनच आले. आणि सकाळी आशूला जाग आली आणि त्यानं पाहिलं की बाबा आले आहेत आणि तो तसाच झोपेतच रांगत रांगत अर्जुनजवळ गेला आणि त्याच्या कुशीत त्यांना मिठी मारून त्यांच्या अंगावर एक तंगडी टाकून झोपला. रात्री तो खूप उशिरापर्यंत जागा होता. बाबा कधी येणार आणि बाबा कधी येणार सतत एकच प्रश्न तो विचारायचा. अर्जुनराव कुठे बाहेर गेले की आशूला खूप काळजी वाटायची, जशी आधी मयुरीला वाटायची तशी. आणि सतत तो म्हणायचा, आई बाबांना फोन लाव ना आणि बघ ना कुठे आलेत. आणि मयुरी वैतागून जायची, कारण सारखा सारखा फोन लावला की अर्जुनरावांना चालत नाही. आणि ते तिला ओरडायचे आणि म्हणायचे, ए बाई, आता गाडी चालवू की तुझेच फोन घेत बसू? नाहीतर एक काम कर, मी इथेच बसतो तुझ्याशीच फोनवर बोलत, घरी येतच नाही, चालेल ना? आणि मयुरी शरमून गप्प बसायची. आता घरी असणाऱ्या माणसांची किती घालमेल होत असते हे अर्जुनरावांना कसं कळणार? आणि इकडे फोन लावल्याशिवाय मुलगा गप्प बसत नाही आणि मधल्यामध्ये मयुरीची गळचेपी व्हायची. आणि रात्री तिने आशूला दम देऊनच झोपायला लावलं होतं. मग मयुरी आंघोळीवरून आली आणि त्या पितापुत्रांना एकमेकांच्या मिठीत पाहून हसली. आणि आज आशूला शाळेची खरेदी करायला जायचं होतं. उद्यापासून त्याची शाळा भरणार होती, तो पहिलीत जाणार होता. मग थोड्या वेळाने अर्जुनही उठला आणि त्यानं तिला बेडरूममध्ये हाक मारून बोलवून घेतली. आता तिला वाटलं नक्कीच आशूसाठी काय काय आणायचं हे विचारत असतील. आणि ती त्याचा चहा घेऊनच आली. आणि तो म्हणाला, मयू अगं ऐक ना, काल मी कुठे गेलो होतो माहीत आहे का? ती म्हणाली, आता मला तरी तुम्ही दोनच ठिकाणी जाताय असं सांगितलं, निलेशचं लग्न जमवायला आणि राजापूरमध्ये. मग आता तिथूनच आणखीन 2-3 ठिकाणी तुमच्या सिक्रेट मिशनवर तुम्ही जर जाऊन आला असाल तर मला काय माहीत. अर्जुनराव तिच्याकडे बारीक बघत म्हणाले, मयू संशय घेतेस माझ्यावर? असं का गं बोलतेस? मी माझा दुसरा गड तयार नाही केला तिकडे अजून तरी. अजून तरी मला तुझ्यातच इंटरेस्ट आहे. मी कुठे जाणार आहे तेव्हा मी सगळं तुझ्याशी खरं खरं बोलतो, कळलं का? आणि ती मान हलवून म्हणाली, कळलं कळलं, बोला आता काय बोलायचं आहे ते. मग तो म्हणाला, ऐक ना, मी राजापूरमध्ये गेलो होतो ना, तिथे माझा मित्र होता, तो आपल्याकडचाच आहे, पण तो सर्व्हिसला आहे तिकडे आणि तिथं स्थायिक झाला आहे. आणि काय प्रगती केली आहे गं त्यानं.
तिथं काजूची शेती घेतली आहे. आणि मयुरी शेतीचं नाव ऐकून म्हणाली, झाला पुन्हा तुमचा शेतीचा विषय सुरू झाला ना? अर्जुनराव बास ना आता ते शेतीचं पुराण, आपल्याला काही कमी आहे का सांगा बरं? एकुलता एक मुलगा आहे, इतकं सगळं करत बसाल तर तो काय करेल? त्याला काहीतरी करायला शिल्लक ठेवा ना. आणि अर्जुनराव म्हणाले, अगं ऐक तरी, लोक शेती घेऊन फॅक्टरी टाकतात, घर बांधतात, प्लॉटिंग काढून विकतात. मी तसं तर करत नाही. मी देशाला अन्नच देतोय ना ती जमीन पिकवून. उगीच नाही जय जवान जय किसान असा नारा दिला. आणि मयुरी म्हणाली, आता मी पण देते ना एक नवीन नारा, जय अर्जुन. कुठे शेती दिसली की यांना दुसरं काही सुचतच नाही. आणि आता अर्जुनराव हसले आणि म्हणाले, अगं ऐक तरी बायको, तर माझा मित्र आहे ना, त्यानं तिथे अशी उंच टेकडीवर 10 एकर जमीन घेतली बघ, आणि काजूची आणि आंब्याची बाग होती, खूप सुंदर वाटत होतं आणि मस्त असं कौलारू टुमदार घर टेकडीवर. मला ते लोकेशन जाम आवडलं आहे. आणि पुन्हा ते हळूच खडा टाकत तिचा अंदाज घेत म्हणाले, मयू, त्याच्या शेजारी आणखीन थोडी जमीन आहे, बघायची का गं? जास्त महाग नाही, 7 लाख रुपये एकर. आणि मयुरी थोडी संशयानं कमरेवर हात देऊन म्हणाली, अर्जुनराव आधी मला तुम्ही एक सांगा, तुम्हाला कोकणात स्थायिक व्हायची इच्छा आहे का आता? म्हणजे नक्कीच तुम्हाला तिथे घर करायचं आहे ना? आणि तुमची रॉयल गँग सांगत असते ते आता मला पटायला लागलं आहे बरं का, की तुम्ही सारखं सारखं कोकणात का जाता आणि आता तुम्हाला तिथे सारखं सारखं न जाता कायमचं स्थायिक व्हायचं आहे. व्हा ना खुशाल, आधीच तुम्हाला कोकण सुटत नव्हतं, सारखे वरचेवर दौरे चालायचे आणि आता काय तर तिकडे घर करायचं आहे तर करा, मी आणि आशू इकडे राहतो. अर्जुनराव म्हणाले, अगं तू काय ऐकतेस त्या मूर्ख मुलांचं, तू त्यांना ओळखत नाहीस का? अगं मला चॅलेंज देऊन त्यांनी सांगितलं होतं तुला भडकवणार आणि तूही त्यांचं ऐकतेस म्हणजे कहर आहे बाबा. आणि आता मयुरी कमरेवर हात देऊन म्हणाली, मी त्यांनाही ओळखते. आणि शब्दावर शब्दावर नाही, एकेका अक्षरावर जोर देऊन म्हणाली, आणि तुम्हाला सुद्धा मी चांगलंच ओळखते. अर्जुनराव म्हणाले, आता तुला कसं सांगू? ती म्हणाली, कसंही सांगा, पण जे सांगायचं ते खरं सांगा. मग तो म्हणाला, बरं जाऊ दे, ते मरू दे, कुठेतरी चांगल्या गोष्टी संसारासाठी कराव्या म्हटलं की हिचं भलतंच सुरू असतं. ती म्हणाली, ठीक आहे, मग एक काम करा, इकडची जमीन विका आणि तिकडे घ्या. कोल्हापूरची फॅक्टरी, मुंबईची फॅक्टरी, इकडे जमीन, आता कोकणची जमीन, नक्की कुठे कुठे पळणार आहात तुम्ही एकटे?
आता आपलं वय वाढत चाललं आहे हे विसरताय का? आणि अर्जुनराव म्हणाले, आणि आपला मुलगा मोठा होत आहे हे पण विसरलीस का तू? मी म्हातारा होणार आणि तो हाताखाली येणार आणि सगळं आपोआप पूर्वीसारखं सुरू राहणार. मयुरी म्हणाली, काही नको, ते तुमच्यासारखी दगदग आशूला नाही करू द्यायची मला. आणि अर्जुनराव म्हणाले, मग त्याचा मातीच्या चिखलाचा गोळा करून ठेवणार आहेस का? तुला एक घरातनं बाहेर पडू वाटत नाही, तसं पोराला पण घरात बसायची सवय लावशील का बांगड्या भरून? मग ती म्हणाली, बरं जाऊ दे तो विषय, तुम्ही काय माझं ऐकणार आहात का? शेवटी तुमच्या मनातच करणार. आज आशूची खरेदी करून या, काय काय आणायचं त्याची लिस्ट मी काढली आहे. आधीच तुम्ही त्याला सिनियर KGमध्ये ज्युनियर KGमध्ये नाही पाठवलं आणि कुठेच मला पाठवू दिलं नाही. इतर पोरं बघा शाळेत जात होती, आता पहिल्याच दिवशी याला काही नाही आलं तर कसं करणार? आणि अर्जुनरावांनी डोक्यावर हात मारून घेतला आणि म्हणाले, बाप रे, झालं, आजपासून पोराच्या मागे ग्रहण सुरू. प्रत्येक आईला असंच वाटतं की आपलं पोरगं ढ आहे आणि इतरांचं पोरगं हुशार आहे, म्हणून त्याच्यामागे हात धुवून लागत असते अभ्यासासाठी. तसं आता मयुरीचं चाललं होतं आणि अभ्यासासाठी मुलांमध्ये नाही तर आयांमध्ये स्पर्धा लागते आणि हा विषय प्रतिष्ठेचा होतो आणि त्यातच मुलांना त्रास द्यायला सुरुवात होते, त्यांच्यावर बर्डन आणलं जातं आणि हे इतक्या लहानपणापासून सुरू असतं हे अर्जुनरावांना आजच कळलं. मग आता छोटी स्वारी आणि मोठी स्वारी दोघेही छान तयार झाले आणि अर्जुनरावांनी रस्त्यावर गाडी आणली. आशू मध्ये बसला आणि अर्जुनराव म्हणाले, आशू तू पाठीमागे बस, इथे तुझी आई बसणार आहे. आशू म्हणाला, आई पण येणार आहे का बाबा? पण ती तर तयार नाही. अर्जुनराव म्हणाले, ती कधीच तयार नसते रे, तिला तयार करावं लागतं, बघ आता कशी तयार होते. असं म्हणून सरळ आत गेले आणि म्हणाले, मयू अगं गाडीत साप निघालाय आणि आशू आत अडकलाय. तसं मयुरीने घाबरून काळजावर हात ठेवला आणि तिचं हार्ट फेल व्हायची वेळ आली होती. आणि ती म्हणाली, अर्जुनराव आणि तुम्ही इतके शांतपणे मला सांगताय, त्यानं आशूला काही केलं तर? असं म्हणून तिनं सचिनला बोलावलं आणि ती पळतच बाहेर गेली. सचिनही तसाच बाहेर पळाला आणि म्हणाला, वहिनी तुम्ही इतक्या का ओरडलात, काय झालं? आता लतासुद्धा पळत आली आणि मयुरी म्हणाली, भाऊजी गाडीत साप आहे, आशू आतमध्ये आहे. अर्जुनराव तुम्ही गाडी नीट लॉक केली नव्हती का? आणि अर्जुनराव म्हणाले, अगं आता आठवत नाही, सारखी सचिनचीच गाडी वापरतो ना. मग ती म्हणाली, अहो करा ना काहीतरी, काढा ना त्या सापाला बाहेर. अर्जुनराव म्हणाले, मी नाही बाबा, मला भीती वाटते, दिसायला तर तो छोटासाच आहे पण जहरी वाटतोय, तूच काय ते बघ. आता मयुरी तर त्याच्यापेक्षा घाबरट होती. मग ती आशूला म्हणाली, आशू तू खाली उतर ना.
पण आता आशू मोबाईलमध्ये बघत बसला होता आणि त्याला त्याच्या बापानं बाहेर काय कांड करून ठेवलं याची कल्पनाच नव्हती. आता अर्जुनरावसुद्धा हलत नव्हते आणि सचिनही हलत नव्हता. लता म्हणाली, अहो बघा ना, काहीतरी करा. सचिन म्हणाला, नाही बाबा, मला तर खूप भीती वाटते. आणि आता मयुरी थोडा धीटपणा दाखवत म्हणाली, सांगा कुठे आहे तो साप? अर्जुनराव म्हणाले, तू जिथं बसतेस ना त्या सीटच्या मध्ये आहे. आता घाबरत घाबरतच दरवाजा उघडला तिने. तसे अर्जुनराव पटकन ड्रायव्हिंग सीटवर बसले आणि डोअर लॉक करून गाडी स्टार्ट केली आणि सचिनला म्हणाले, सचिन, माझी नागिन बसली आता गाडीमध्ये आणि नागोबाही शांत आहे, तुझ्या घरात. सचिन आता खूप हसला आणि म्हणाला, भाड्या एक नंबरचा आगाव आहे आणि नागाचं पिल्लू सांभाळून आणणार आहे, बाय बाय असं म्हणून त्यानं टाटा केला. लता चकित होऊन म्हणाली, अहो हे काय होतं? सचिन म्हणाला, त्याला त्याच्या नागिनीला सोबत न्यायची होती म्हणून त्याचा ड्रामा होता. तू ओळखत नाहीस का ग त्याला? मला सगळं माहीत होतं म्हणून मी शांत होतो. लता म्हणाली, तुम्हाला कसं माहीत? सचिन म्हणाला, अगं इतरांसाठी जीवाची बाजी लावतो तो, मग स्वतःच्या मुलाला असं सापाच्या विळख्यात सोडून येईल का? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तो त्याच्या गाडीची बायको इतकीच काळजी घेतो. एखादी गवताची काडी सापडत नाही त्याच्या गाडीमध्ये, एवढा शेतात जाऊन येतो तरी, मग साप कुठून येणार? लता आता हसली आणि म्हणाली, काय बाई भाऊजी, कधी काय करतील पत्ता नाही लागत. आणि आता मयुरी फार चिडली होती. तिला त्याचा खूप राग आला होता आणि ती म्हणाली, नालायक आहात एक नंबरचे, पोराच्या बाबतीत असं कोणी करतं का? अर्जुनराव म्हणाले, आता पोराच्या बाबतीत केलं म्हणून काय झालं? आपण मस्ती केली म्हणून पोरगं झालं ना. आणि काय ग बायको, माझ्या बाबतीत असं केलं असतं तर चाललं असतं तुला, हो ना? तेव्हा नसती गेली इतकं धाडस दाखवून साप पकडायला. मरू दे म्हणाली असती, जाऊ दे त्याला, साप खूप त्रास देतो, हो की नाही? आणि ती वैतागून म्हणाली, बोला बोला, सगळं तुम्हीच बोला, तुमच्या तोंडाला येईल ते बोला, मी तर काय हात लावू शकत नाही तुमच्या तोंडाला. आणि हाताची घडी घालून गाल फुगवून बसली. मग अशा प्रकारे रुसत फुगत कामत फॅमिली खरेदी करायला निघाले. पण त्याआधी जाताना अर्जुनरावांनी आशूला शाळा दाखवली, स्वतःच्या सगळ्या लहानपणीच्या आठवणी त्याला सांगितल्या. आम्ही शाळेत जात होतो तेव्हा या ठिकाणी आंब्याचं झाड होतं, पण आता इथं ते नाही, इथं तर घर आहे, इथं ते शेत होतं, तिथे ते शेत होतं, इथे एक ओढा होता, असं सगळं सांगत होते. तरीही तिचं तोंड फुगलेलंच होतं.
आणि अर्जुनराव तिच्याकडे बघून आशूला म्हणाले, आशू हे बघ हे ग्राउंड, या ग्राउंडवर आम्ही खूप खेळायचो बरं का, आणि माझ्या सगळ्यात आवडता खेळ म्हणजे कुस्ती बरं का रे आशू, आणि मला अजूनही कुस्ती खेळायला आवडते, पण ग्राउंडवरची नाही खेळत आता मी कुस्ती, गादीवरची खेळतो. आणि आता आशूला काहीच नाही कळलं आणि तो म्हणाला, हो का बाबा, मग मी पण कुस्ती खेळणार. आणि मयुरी खिडकीतून बाहेर बघून गालाला हात लावून बसली होती आणि हळूहळू हसत होती आणि मनातच म्हणत होती, निर्लज्ज कुठले, झालं यांचं कुस्ती पुराण सुरू. आणि मग अर्जुनराव म्हणाले, तू नक्की कुस्ती खेळ, पण आताच नाही बरं का, नाहीतर तुझ्या आईला वाटायचं की मी तुला काय काय शिकवतोय. आशू म्हणाला, बाबा रोज कुस्ती खेळली तर प्रॅक्टिस चांगली होते ना, आणि लहानपणापासूनच खेळली पाहिजे की नाही. आणि मयुरी त्याला म्हणाली, आशू गप्प बस, त्यांचं काही ऐकू नकोस. आणि अर्जुनराव म्हणाले, तुझं बरोबर आहे आशू, रोज कुस्ती खेळली पाहिजे, पण हल्ली माझा पार्टनर नसतो ना रे रोज रोज अवेलेबल, मग कशी खेळणार रोज रोज कुस्ती. मयुरीने आता त्याच्याकडे डोळे वटारून पाहिलं आणि म्हणाली, गप्प बसा ना, पुरे चावटपणा, तो सगळं लक्षात ठेवतो आणि बाहेरचं कोणी आलं की भस्कन म्हणेल आई बाबा कुस्ती खेळतात, मग काय करायचं, बाहेरच्यांना कुस्ती खेळून दाखवायची का? तसे अर्जुनराव खूप हसले आणि तिच्या टोनिंगमध्ये म्हणाले, ईश्श मी नाही जा, मला लाज वाटते. बायको तू पण चावट आहेस बरं का. मग आशू म्हणाला, बाबा आता आपण दोघे रोज कुस्ती खेळू, म्हणजे मला पण शिकायला मिळेल. आणि अर्जुनराव म्हणाले, बरं तसं तर तसं. मग आशूने एक चकचकीत पांढऱ्या रंगाची दुसरी कार बघितली आणि त्याला ती आवडली आणि तो म्हणाला, बाबा आपल्या गाडीचा रंग काळा का घेतला तुम्ही? ती आत्ता गेली ना ती कार बघा किती भारी दिसत होती, मला खूप आवडली. आणि अर्जुनराव म्हणाले, तुला आवडली तर तू मोठा झाल्यावर ती घे, मला ही आवडली आणि मी घेतली. आणि अरे मी माझी गाडी आणि माझी बायको दोघींवर समान प्रेम करतो आणि समानच मानतो आणि दोघींचा ड्रायव्हर मीच आहे ना, मग आता तुझ्या आईच्या रंगाला मॅचिंग गाडी नको का? आपण अजिबात दुजाभाव करत नाही. तसं मयुरीला समजलं की त्याला काय म्हणायचं आहे आणि तिने त्याच्याकडे पुन्हा डोळे वाटारून बघितलं. आणि अर्जुनराव म्हणाले, आणि आशू गाडीचा कोणता पार्ट मला जास्त आवडतो माहीत आहे का? आशू म्हणाला, कोणता बाबा? आणि अर्जुनराव तिच्याकडे हसून बघत म्हणाले, गाडीचे हेडलाईट हे असे मोठे मोठे असतात ना ते. तशा आशूला काही नाही कळलं, तो गप्प बसला आणि मयुरी आणखीन चिडली आणि अर्जुनराव एकटेच हसत होते भूत लागल्यासारखं. पण आशू त्याच्या आधीच्या वाक्यावर हसला आणि लगेच म्हणाला, म्हणजे बाबा आई काळी आहे का?
आणि आता मयुरीसुद्धा त्याला फटका देऊन म्हणाली, आणि तुमचा लय उजेड पडलाय नाही का? आणि अर्जुनराव म्हणाले, मग इतका उन्हातान्हात फिरतो तरीसुद्धा माझा रंग असा आहे आणि तू घरात बसून कशी आहेस? मग खरं गोरं कोण तूच सांग. आणि ती जास्त वाद न घालता म्हणाली, बरं तुम्ही गोरे, आता बसा शांत. मग आशूची सगळी खरेदी झाली आणि संध्याकाळी नेमकं बेडवर झोपण्यासाठी अर्जुनराव बसले. आणि तो नेहमीप्रमाणेच तिची वाट बघत आणि चावट रील्स बघत बसला होता. आणि इतक्यात रॉयल गँगचा फोन आला आणि अर्जुनराव म्हणाले, हे भाडे पण हल्ली नेमकं झोपायच्या वेळेला फोन करतात. सगळ्या माकडाने हल्ली 12 महिन्याचा श्रावण पाळलाय काय की, म्हणून बायकोच्या जवळ जात नसतील. काय यांनी आमच्या दुसऱ्या लग्नाच्या हनीमूनला सेन्सॉर बसवले होते बेडला, तसे बसवले नाहीत ना आताही? नाहीतर मी बेडवर बसलो रे बसलो की लगेच डिस्टर्ब करायला फोन करतात आणि मला त्रास देतात. मग फोन बराच वेळ वाजत होता आणि मयुरी कपड्यांच्या घड्या घालत होती आणि ती म्हणाली, अहो फोन घ्या की, कळत नाही का घ्यायचं? अर्जुनराव म्हणाले, तसं कळतंय गं, पण घ्यायचं की नाही हा विचार करतोय. मग त्यानं फोन घेतला आणि राहुल म्हणाला, अर्जुन कधी आलास कोकणातनं आणि लवकर आलास रे? तिने लवकर कसं काय सोडलं तुला? तसं अर्जुनरावांनी शॉक होऊन मोठे डोळे केले आणि म्हणाले, ए राहुल भाड्या, यासाठी फोन केलास का तू? आता रात्रभर माझ्या बेडरूममध्ये आग लावशील तू. तू आधीचीच लावलेली आग विझता विझना. आता मयुरीनंही हे ऐकलं आणि नक्कीच काहीतरी सिक्रेट आहे असं वाटलं आणि ती म्हणाली, फोन स्पीकरवर टाका. आणि अर्जुनराव घाबरले आणि त्यानंच फोन स्पीकरवर टाकला. आणि राहुल काहीतरी पुन्हा पचकू नये म्हणून अर्जुनरावच म्हणाले, राहुल तुझं पिल्लू झोपलं का रे? काय म्हणतंय तुझं पिल्लू, बरं आहे ना? आणि कोमल कशी आहे? ती पण जागी आहे की ती पण पिल्लूसोबत झोपली आहे? आता पिल्लूचं नाव ऐकलं तसा राहुल अळी मिळी गुपचिळी करत गप्प बसला. आणि चैतन्य म्हणाला, नाही म्हणजे अर्जुन, यावेळी तू आम्हाला न सांगताच गेला होतास कोकणात, काही खास काम होतं का? ते विचारण्यासाठी फोन केला आहे. आणि अर्जुनराव म्हणाले, ए भाड्यांनो, तुम्हाला सोडून नाही खाणार मी मासे, मला पचतील का तरी? अरे निलेशचं लग्न जमवायला गेलो होतो आणि डायरेक्ट शुगर बॉक्स करून आलो. अभि म्हणाला, त्याचं लग्न जमलं आणि शुगर बॉक्स कोणाचा केला? तुझा? आणि आता मयुरी थोडा गालात हसली आणि म्हणाली, झालं रॉयल मेंबर्सचं चावट बोलणं सुरू. आता तिचं काम सुरूच होतं आणि अर्जुनराव म्हणाले, शुगर बॉक्ससुद्धा त्याचाच केला रे. मग सचिन म्हणाला, अर्जुन पण मुलगी कशी होती रे? नाही म्हणजे इतकी दगडं उलटी पालटी केली निलेशनं, इतकी वाट पाहिली, त्यासारखं काही मिळालं की नाही साखर?
आणि अर्जुनराव म्हणाले, छे, त्याला साखर नाही मिळाली, त्याला माती मिळाली. आणि सगळ्यांच्याच नशिबात साखर नसते रे, कोणाला माती मिळते तर कोणाला दूध मिळतं, आणि साखर फक्त माझ्या नशिबात आहे. जे कम नशिबी असतात त्यांच्या नशिबात माती असते. आता मयुरीला काहीच समजलं नाही, ही काय भानगड आहे, दूध, साखर आणि माती. मग राहुल म्हणाला, अर्जुन, चैतन्याचा बर्थडे पुढच्या आठवड्यात आहे, तो सेलिब्रेट करायला आपल्याला जायचं आहे, माहीत आहे ना? आणि ती शुभघडी जवळ आलेली आहे. आणि अर्जुनराव गडबड करत म्हणाले, बरं ठीक आहे, उद्या बोलूया, आता ठेवा फोन. तसे सगळेच एक साथ म्हणाले, चला ठेवा फोन. आता अर्जुनरावांची जवळजवळ झोपण्याची वेळ झाली आणि सगळ्यांनी हसूनच फोन ठेवले. आता मयुरी हसून त्याच्या मिठीत शिरली आणि म्हणाली, काय हो हे दूध, साखर, माती काय होतं? आणि अर्जुनराव हसले आणि म्हणाले, तुला माहीत नाही होय? अगं लग्न जमवताना हेच तर बघायचं असतं. ती काहीच न कळून म्हणाली, मला नाही माहीत, सांगा ना. आणि अर्जुनराव म्हणाले, अगं लग्न जमवताना आपण दोघांची उंची बघतो की नाही? मग जर नवऱ्या मुलापेक्षा मुलगी उंचीनं कमी असेल तर रात्री मिलन करताना त्याचं तोंड तिच्या डोक्याच्या वर मातीत जातं, मग त्याला माती मिळाली. जर मुलगी जास्त उंचीची असेल आणि नवरा कमी उंचीचा असेल तर त्याचं तोंड कुठे येणार? तिच्या छातीजवळ. मग आता जर दोघांची उंची सेम सेम असेल तर तोंडात तोंड येणार ना, आणि त्यालाच म्हणायचं साखर मिळाली. आणि प्रत्येकाची अशीच इच्छा असते की आपल्याला साखर मिळावी, पण मिळत नाही. कधी माती मिळते, कधी दूध मिळतं आणि क्वचित साखर मिळते माझ्यासारखी. असं म्हणून त्यानं तिच्या तोंडात तोंड घातलं आणि पुन्हा साखर खायला सुरुवात केली. आणि ती म्हणाली, काय बाई तुम्ही अर्जुनराव, असलं कुठून कुठून सुचतं तुम्हाला काय माहीत? आणि अर्जुनराव म्हणाले, हे काय इथून साखर खाऊन मला असं सगळं सुचतं. असं म्हणून पुन्हा तिच्या तोंडात तोंड घालून डीप डीप किस करायला सुरुवात केली.
मग सकाळी उठून तिने आंघोळ करून कपाळाला हळदी कुंकू लावलं आणि अर्जुनराव पुन्हा म्हणाले, मयू, तो नेहमी वर असतो आणि ती नेहमी खाली असते, असं सगळीकडेच असतं ना गं? आणि पुन्हा सकाळी सकाळी चावटपणा झाला सुरू स्वारींचा, म्हणून ती हसली आणि म्हणाली, कुठं कुठं असतं असं सांगा बरं. मग अर्जुनराव म्हणाले, आता इथंच बघ ना, लांब कशाला जायचं? कुंकू म्हणजे नवरा असतो की नाही, आणि हळद म्हणजे बायको, ती नेहमी खालीच असते. आणि काय गं एवढासा टिकला लावलाय, असं भरगच्च कुंकू लावत जा ना, तुझ्या नवऱ्याच्या पर्सनॅलिटीला शोभेल असं.
असं म्हणून अर्जुनरावांनी तिच्या कपाळावर एक 25 पैशा एवढा मोठा टिकला लावला कुंकवाचा. आणि आता मयुरी खूप सुंदर दिसत होती. आणि तो तिला म्हणाला, इथून पुढे रोज इतकंच मोठं कुंकू लावायचं आणि हातात आणखीन हिरव्या बांगड्या वाढवायच्या. आणि आता इथे म्हणू नकोस मला झेपणार नाही. रॉयल कारभाऱ्याची रॉयल कारभारीण शोभली पाहिजेस, समजलं? आणि मयुरी थोडीशी लाजली आणि म्हणाली, हो समजलं. मग आता इतक्यात त्यांच्या या गप्पांच्या नादात दूध उतू चाललं होतं. आशू टॉयलेटमधून पळतच आला आणि आई दूध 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 असं म्हणून त्यानं दुधावर फुंकर न घालता गॅसवर फुंकर घातली आणि दूध आपोआप खाली आलं. अर्जुन आणि मयुरी हसले आणि ती म्हणाली, अरे वा, ही भारी आयडिया आहे की दूध उतू जायचं ऐकत नसलं की गॅसवरच फुंकर घालून ज्योत डिस्टर्ब करायची. आणि आशू अर्जुनरावांसारखाच स्वतःवर गर्व करत म्हणाला, मला ना आई असल्या आयडिया कुठे सुचतात माहीत आहे का? टॉयलेटमध्ये. आता मयुरी खूप हसली आणि म्हणाली, तू सुद्धा तुझ्या बापासारखाच आहेस रे आशू. मग अर्जुनसुद्धा हसून म्हणाला, मग तो काय खोटं बोलतोय का? अगं टॉयलेट ही अशी एकांताची जागा आहे जिथं कोणीच डिस्टर्ब करायला येत नाही आणि जगातल्या सगळ्या इनोव्हेटिव्ह आयडिया तिथं सुचतात, कारण बायकोचा डोक्याला भुंगा नसतो ना तिथं, आणि सगळे शोध तिथूनच उत्पन्न होतात. आता पुन्हा लगेच रॉयल गँगचा फोन आला आणि अर्जुनराव म्हणाले, या बेन्यांनी हनीमूनची जितकी वाट पाहिली नाही तितकी वयाची 40वी पूर्ण होण्याची वाट पाहिली आहे. चैतन्याचा 40वा बर्थडे साजरा करायचा होता ना, म्हणून फोन करत होते ते सगळे. आणि असं म्हणून तो बाहेर गेला फोन घेत. आणि मयुरीला समजलंच नाही की ते सगळे का इतकी वाट बघत होते 40शी पूर्ण होण्याची. आणि ती विचार करत तशीच बसली. आणि पुन्हा अर्जुनराव चैतन्य भाऊजींचा बर्थडे साजरे करायला कोकणातच जाणार म्हणून मयुरी मांजरीसारखं छोटंसं तोंड करून विचार करत बसली.